महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव इथं झंझावाती प्रचाराचा दौरा केला.
अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचा गट म्हणून चपळगाव जिल्हा परिषद गटाची गणना केली जाते. बेचाळीस लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस तथा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रमुख नेतृत्वात अक्कलकोट तालुका पिंजून काढला जात असून प्रणिती शिंदे यांच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. अक्कलकोट तालुक्यातील रॅलींना मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहता काँग्रेस पक्षाची मताधिक्याची अपेक्षा उंचावली आहे. यावेळी सभेत आपल्या भावना व्यक्त करताना लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपण केवळ मतदान नव्हे तर जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी आलो असल्याचं सांगून गेल्या दहा वर्षात विद्यमान खासदारांनी सोलापूरसाठी काय केलं हा प्रश्न विचारण्याची वेळ आल्याचं त्यांनी सांगितलं.
तुम्ही म्हणालात की मी मतं मागायला आले आहे. काँग्रेसची लोक कधी मतं मागायला येत नाही. आम्ही असं गोळाबेरीचं राजकारण करत नाही. काँग्रेसची लोक आशीर्वाद मागायला येतात. आज मी तुमचा आशीर्वाद मागायला आले आहे आणि मी आशीर्वाद का मागते आहे? कारण ही माझी एकटीची लढाई नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे, म्हणून मी आशीर्वाद मागायला पाहिजे आले आहे. विजय तुमचा झाला पाहिजे, विजय तुमचा झाला पाहिजे, कारण मागच्या दहा वर्षात तुम्ही ज्या भारतीय जनता पक्षाला मतदान केलेलं, दोन वेळा तुम्ही भारतीय जनता, दोन खासदार, हा म्हणजे आमदारचं तर मी मोजत पण नाही आहे, दोन वेळा तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान केलं, पण भारतीय जनता पक्षाने तुमचं काय केलं मला माहिती आहे, खूप चांगलं माहिती आहे काय केलं. शेतकऱ्यांचा आवाज दाबला, शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये केलं, दीड हजार रुपयाचा डोल जो होता तो पाचशे रुपयावर आणला, महागाई वाढवली. तुमच्या गावात दहा पोरं नोकरीला होते, ते वीस देणार होते नोकरी, पण ते दहाचे दोन पण या ठिकाणी नोकरी भाजपने दिली नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाने मागच्या दहा वर्षात केल्या.
तर यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना आमदार प्रणिती शिंदे या कर्तव्याची जाणीव असणाऱ्या आमदार असल्याचं सांगितलं.
विधानसभेतील त्यांचं अभ्यासपूर्ण भाषण प्रत्येक घटकाला न्याय द्यायसाठी, प्रत्येक वर्गाला न्याय देण्यासाठी व्यवस्थितपणे कुठल्या व्यासपीठावर कुठला विषय मांडावं याची त्यांना हातोटी अत्यंत उत्कृष्ट आहे. परवा विधानसभेचं भाषण झालं शेवटचं, त्यांनी पूर्ण सगळं सोलापूर लोकसभा मतदारसंघ कव्हर केलं, त्यांना कोणी सांगितलं नाही काय नाही.
म्हणजे एवढा बारीक अभ्यास आहे. आम्ही कुणी सांगितलं पण नाही आमच्या तालुक्यातलं हे मांडा ते मांडा, पण त्यांनी स्वतःहून माहिती घेऊन अभ्यास करून ते मांडलेले आहे. म्हणजे जो जी व्यक्ती स्वतःहून सगळं चौकशी करते, सर्व राज्याच्या सर्वोच्च व्यासपीठावरती विषय मांडते आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करते, मग त्यांच्या पाठीशी राहायचं तर मग कोणाच्या पाठीशी राहायचं?
यावेळी शिवसेना uddhav thakeray गटाचे आनंद बुक्कानुरे यांनी बोलताना तालुक्यातील जनता विविध समस्यांशी झगडत असून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रणिती शिंदे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
अक्कलकोट तालुक्यात तुम्ही पाणीदार म्हणता, प्रत्यक्षात गावात पाणी नाही आहे शेतकऱ्यांची. आता अक्कलकोट तालुक्यात दुष्काळ आहे, दुष्काळाच्या नावाने कुठली मदत मदत निधी नाही आहे. आता दुष्काळ तुम्ही कायदेशीर दुष्काळ तुम्ही जाहीर केला, जर तिथं दुष्काळ जाहीर झाला असताना आपल्याला पीक विम्याची रक्कम मिळा मिळणं अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात त्यांना द्यायचं नाही आहे. खाली बोगस वर्गणा करतात. हे येणाऱ्या काळात ह्यांच्या बोगसगिरी उलटून टाकण्यासाठी प्रणितीताई शिंदे यांना मोठ्या भरवशाने आपण निवडून द्यावा, एवढा मी कळकळीचं विनंती करून मी थांबतो. जय.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात सध्या प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरासह जिल्ह्यातील विविध समस्यांचा आराखडाच तयार केला असून जातीपातीच्या पलीकडे जाऊन केवळ सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर विरोधकांनी जनतेसमोर जावं, जनता त्यांना योग्य उत्तर देईल असंही प्रणिती शिंदे यावेळी बोलताना म्हणाल्या. चपळगाव इथं काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये चपळगावच्या सरपंच वर्षा भंडारकवठे, अशफाक बळोरगी, मल्लिकार्जुन पाटील, प्रथमेश मेत्रे, बाबा मिस्त्री, मनोज अलगुलवार, शीतलताई मेत्रे, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धाराम भंडारकवठे, व्यंकट मोरे, इसाक पटेल, सिद्धार्थ गायकवाड, मल्लिकार्जुन काटगाव, प्रवीण शटगार, शाकीर पटेल, बंदेनवाज कोरबू, अबुजर पटेल, मायाताई जाधव, काशीनाथ कुंभार, श्रीशैल अचलेरे, परीक्षित चौगुले, बुद्धभूषण गजधाने, अमोल गायकवाड यांच्यासह चपळगाव जिल्हा परिषद गटातील काँग्रेस तथा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी बंजारा समाजातील महिला कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रणिती शिंदे तथा सिद्धाराम मेत्रे यांच्यावर पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात आलं.